माळीण हाय मी माळ्याची र, नाकात नथ माझ्या तोळ्याची.
माळीण हाय मी माळ्याची ग, नाकात नथ माझ्या तोळ्याची.
परत आवाज येत नाही. जेवला नाहीस का रे बाळा? आवाज येऊ दे जरा. पुन्हा म्हणतोय मी. हा, ठीक आहे, नेक्स्ट. हा, माळीण हाय मी माळ्याची र, नाकात नथ माझ्या तोळ्याची.
माळीण हाय मी माळ्याची ग, नाकात नथ माझ्या तोळ्याची.
माझ्या मळ्यामध्ये लाविला ऊस.
माझ्या मळ्यामध्ये लाविला ऊस.
घुस वय घुस.
घुस वय घुस.
अर येड्या, अर येड्या, ऊस र ऊस.
अरे येड्या, ऊस रे ऊस.
माळीण हाय मी माळ्याची र, नाकात नथ माझ्या तोळ्याची.
माळीण हाय मी माळ्याची ग, नाकात नथ माझ्या तोळ्याची.
माझ्या मळ्यामध्ये लाविला गवार.
माझ्या मळ्यामध्ये लाविला गवार.
माझ्या मळ्यामध्ये लाविला गवार.
माझ्या मळ्यामध्ये लाविला गवार.
पवार होय पवार.
पवार होय पवार.
अरे येड्या, गवार र गवार.
अरे येड्या, गवार रे गवार.
माळीण हाय मी माळ्याची र, नाकात नथ माझ्या तोळ्याची.
माळीण हाय मी माळ्याची ग, नाकात नथ माझ्या तोळ्याची.
माझ्या मळ्यामध्ये लाविली भेंडी.
माझ्या मळ्यामध्ये लावली भेंडी.
माझ्या मळ्यामध्ये लाविली भेंडी.
माझ्या मळ्यामध्ये लावली भेंडी.
शेंडी होय शेंडी.
शेंडी होय शेंडी.
अरे वेड्या, भेंडी र भेंडी.
अरे वेड्या, भेंडी र भेंडी.
माळीण हाय मी माळ्याची र, नाकात नथ माझ्या तोळ्याची.
माळीण हाय मी माळ्याची ग, नाकात नथ माझ्या तोळ्याची.
माझ्या मळ्यामध्ये लाविले वांगे.
माझ्या मळ्यामध्ये लावले वांगे.
बांगे होय बांगे.
वांगे होय वांगे.
अरे येड्या, वांगे रे वांगे.
अरे येड्या, वांगे रे वांगे.
माळीण हाय मी माळ्याची र, नाकात नथ माझ्या तोळ्याची.
माळीण हाय मी माळ्याची ग, नाकात नथ माझ्या तोळ्याची.
गाणं आवडलं? मजा वाटली? Okay, okay, okay.